महाराष्ट्र राज्य वीज मंडळ म- कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीकडून पाच मार्च पासून संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कामगारांना बेमुदत काम बंदची हाक दिली आहे व त्याच अनुषंगानं सरकारला या विषयाचं गांभीर्य लक्षात घेण्यासाठी याआधी पण कामगार दोन दिवसीय संपावर गेलेले होते. या दरम्यान सरकारने कंत्राटी कामगारांना व कृती समितीला विश्वासात घेतलं नाही व समाधानकारक तोडगा काढला नाही. याच पार्श्वभूमीवर या कामगारांनी पाच मार्च पासून बेमुदत संपावर जाण्याचं श- शस्त्र उचललंय. या संपाचा फटका सर्वसामान्यांना बसणार आहे, कारण महावितरणमधील सर्वच कामगार संघटनांनी या संपास पाठिंबा दिल्यानं आता जनतेसह महावितरणची तारांबळ उडणार आहे नक्कीच, कारण वसुलीचाही बोजा महावितरणला बसेलच. म्हणून यात सरकारने लवकरात लवकर मध्यस्थी करावी अशी कामगारांसहित जनतेची मागणी आहे. यावेळी हेमंत बेंडे पाटील, गजानन बावणे, आकाश अवरमल, अरविंद इंगळे, प्रमोद कपिले व शेकडोंच्या संख्येने कामगार उपस्थित होते. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.